जय भीम मित्रांनो. तर हे आहेत मॅनेजिंग ट्रस्टी. कुठल्या हॉस्पिटलचे मॅनेजिंग ट्रस्टी आहेत हे तुम्हाला माहितीच असणार. ज्या लोकांना नाही माहिती त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये जाऊन बघा. आज आपण ह्यांना देणार आहे कचरा स्नान. कचरा स्नान कशासाठी? तर त्याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे हे ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये ज्यावेळेस पेशंट जातो ना, त्यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये घेतात. इमर्जन्सीमध्ये कुठला पेशंट गेला तर त्यांच्या खिशात पंच्याहत्तर हजार नसतात इमिजिएटली, तरी हे पंच्याहत्तर हजार रुपये मागतात. आणि ज्यावेळेस त्यांना कळलं की त्यांच्यावर पंच्याहत्तर हजार रुपये नाही आहे, तर त्यावेळेस ते त्यांना सांगतात की हॉस्पिटलमध्ये जागा नाही आहे, तुम्ही तुमचा पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. आणि दुसरं कारण हे आहे की ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये दलितांवर अत्याचार होतो. S C, S T, N सगळ्यांवर हे लोक अत्याचार करतात आणि कामावरून काढून टाकतात. तर त्यासाठी मी ह्यांना देत आहे कचरा स्नान. ह्यांच्या हॉस्पिटलला मी निषेध करतो. महाराष्ट्रामधले आणि पुण्यामधले जेवढे पण यूथ आहेत त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मी जसा व्हिडिओ बनवला आहे तसे व्हिडिओ तुम्ही बनवा. तुमच्याबरोबर अन्याय झाला तर त्यांच्याबरोबर कचरा स्नान, गटर स्नान, कमोड स्नान द्या त्यांना. आणि जेवढे पण लोक व्हिडिओ बनवणार आहेत ते सगळे मला टॅग करा, माझ्याबरोबर कोलॅबोरेशन करा, मी माझ्या आयडीवर सगळे पोस्ट करेल. आणि काही लोक मला म्हणतात हॉस्पिटलमध्ये ॲडमिशनच्या वेळेस पैसे भरावेच लागतात. हो, मला माहिती आहे पैसे भरावे लागतात, पण पंच्याहत्तर हजार रुपये, मी पंच्याहत्तर हजार रुपये भरायला रेडी आहे. पंच्याहत्तर काय एक लाख रुपये भरायला रेडी आहे. त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या पुढे जे चॅरिटेबल ट्रस्ट लिहिले ना ते काढून टाका आणि प्रायव्हेट लिमिटेडला.